महायुती सरकार राज्याच्या विकासासाठी मोठा निर्णय घेतला जाणार आहे. राज्यात लवकरच एकवीस नवीन जिल्हे तयार होणार आहेत. प्रशासकीय सोयी सुविधा आणि स्थानिक विकासाला गती देण्यासाठी हा निर्णय घेण्यात येतोय. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या निर्णयाची अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. सध्या महाराष्ट्रात पस्तीस जिल्ह्यात, पण लोकसंख्या वाढ आणि प्रशासकीय गरजांमुळे या जिल्ह्यांचे विभाजन करून नवीन जिल्ह्यांची निर्मिती केली जाणार आहे. इतिहासावर नजर टाकली तर एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्राच्या स्थापनेवेळी पंचवीस जिल्हे होते. त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये ठाणे जिल्ह्याचं विभाजन करून पालघर जिल्हा तयार करण्यात आला. दोन हजार अठरा साली सादर केलेल्या अहवालानुसार बावीस जिल्ह्यांचा प्रस्ताव ठेवण्यात आला होता, ज्यातील एकवीस जिल्हे आता नवीन प्रस्तावात समाविष्ट आहेत. नवीन जिल्ह्यांची प्रस्तावित यादी. नवीन जिल्ह्यांमध्ये भुसावळ, उदगीर, अंबाजोगाई, मालेगाव, कळवण, किनवट, मीरा-भाईंदर, कल्याण, माणदेश, खामगाव, बारामती, पुसद, जव्हार, अचलपूर, साकोली, मंडणगड, महाड, शिर्डी, संगमनेर, श्रीरामपूर आणि अहेरी या शहरांचा समावेश आहे. दरम्यान या नव्या जिल्ह्यांमुळे स्थानिक प्रशासनाला सुलभता मिळेल आणि विकासाच्या संधी अधिक व्यापक होतील. खास म्हणजे मालेगाव, बारामती आणि मीरा-भाईंदर यांसारख्या ठिकाणी उद्योग, शिक्षण आणि शहरीकरणाला गती मिळेल. सरकारच्या या निर्णयामुळे ग्रामीण व शहरी भागातील प्रशासन अधिक गतिमान होईल, तसेच लोकांना शासकीय सेवा अधिक जलद मिळतील. नवीन जिल्ह्यांचे फायदे तरी काय? तर नवीन जिल्ह्यांमुळे प्रशासन सुलभ आणि कार्यक्षम होईल. प्रत्येक जिल्ह्याचा आकार कमी झाल्याने प्रशासन अधिक चपळ आणि प्रभावी बनेल. स्थानिक विकासाला गती मिळेल. गावागावापर्यंत आणि तळागाळात विकास पोहोचेल. रोजगार, शिक्षण, आरोग्य यामध्ये मोठ्या सुधारणा होण्यास मदत होईल. नागरिकांच्या ज्या काही समस्या असतील त्या जलद गतीने सुटतील. प्रत्येक जिल्ह्याच्या प्रशासनासाठी विशेष लक्ष केंद्रित करता येईल. अडचणी कोणत्या जाणवतील? तर सरकारला नव्या जिल्ह्यांच्या निर्मितीसाठी मोठ्या प्रमाणावर आर्थिक गुंतवणुकीची गरज भासेल. जिल्ह्यांचे मुख्यालय, सरकारी कार्यालय, पायाभूत सुविधा उभारण्यासाठी भांडवलाची आवश्यकता लागेल. याशिवाय प्रशासकीय पुनर्रचना करणं सुद्धा आव्हानात्मक ठरू शकतं. अशा अनेक अडचणींना तोंड द्यावं लागणार आहे. बाकी आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.